हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 320चा विद्यार्थी कसा लागणार आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स वाईज सांगेल की तो विद्यार्थी कसा लागेल, Stray Vacancy Round-1ला काय झालेलं आहे, Stray Vacancy Round-2ला काय होऊ शकते. नवीन कॉलेजचे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ओव्हरऑल मी आता डिस्कस काय करणार आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये किती विद्यार्थ्यांचे Admission Cancelled झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या सीट्स कशा आहेत BMS आणि BHMS साठी. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस भेटलेले आहे BMS किंवा BHMS साठी त्या सर्वांचे अभिनंदन. आणि शेवटचा आत्ता सांगतो गाईज, घाई गडबड करू नका, लवकरच संभाजीनगर आणि पुण्याची ब्रँच ओपनिंग होईल लवकरच. थोडंसं वेट करा, खूप विद्यार्थी मागे लागले होते त्यामुळे मी अगोदरच क्लिअर करतो. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, 85% BMS 320 possible आहे का BMS, ते पाहणार आहोत. त्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड चे विद्यार्थी किती आहेत, टोटल ओव्हरऑल स्ट्रे वॅकन्सी राऊंडला किती विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर Stray Vacancy Round-1ला किती विद्यार्थ्यांनी Admission Cancelled केलेले आहे BMS BHMS साठी, किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत Stray Vacancy Round-3ला किंवा स्पॉट राऊंडला, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, आता पहिल्यांदा पहा, ऑल स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी किती विद्यार्थी प्रोसेस करत आहेत BMS आणि BHMS ची सीट घेण्यासाठी. यामध्ये टोटल आहेत ना 8238 विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करत आहेत. किती? 8238. ठीक आहे, कशासाठी? BMS आणि BHMS साठी. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू कसे. फर्स्ट, BDS ला विद्यार्थ्यांनी Admission घेतलेले आहे, यादीमध्ये आहेत पण BDS ला Admission घेतलेले आहे. सेकंड, Stray Vacancy Round-1ला आणि अपोज 2 ला देखील त्यांचे सिलेक्शन झालेले आहेत, हे देखील विद्यार्थी आहेत. त्यानंतर कॅन्सल Admission झालेले विद्यार्थी देखील आहेत, कॅन्सल ज्या विद्यार्थ्यांनी केलेले आहे. त्यानंतर चौथं, IQ seats BMS आणि BHMS च्या देखील आहेत. म्हणजे ओव्हरऑल 8238 विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला किती विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये पार्टिसिपेट केलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या ते क्षेत्रात गेलेले आहेत. ठीक आहे, समजलं? आता पुढचा टॉपिक काय आहे, काय इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट फॉर जे विद्यार्थी वेट करत आहेत BMS आणि BHMS साठी, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना Stray Vacancy Round-2ला देखील कॉलेज भेटले नाहीये, त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही Stray Vacancy Round-2ला पण, त्या विद्यार्थ्यांनी सिलेक्शन लिस्ट Stray Vacancy Round-2 ची बघायची आहे, पाहायची आहे. काय पाहायचं आहे त्यामध्ये आता ते सांगतो तुम्हाला मी, ते त्यानुसार तुम्हाला समजेल मी 320 का सांगितला. ठीक आहे, Guys, stray vacancy round 1 काय म्हणतोय? Stray Vacancy Round-1 मध्ये तुम्ही पहा, Cancelled and not join, cancel oblique not join असं CAN आणि NJ, cancel आणि not join student किती आहेत माहिती आहे का? Not join student total विद्यार्थी किती आहेत? 710. आता ते कसे ते देखील सांगतो तुम्हाला. BMS साठी 480 विद्यार्थ्यांनी Admission Cancelled केलेले आहे Stray Vacancy Round-1 मध्ये 480. यामध्ये ऑल कॅटेगरीचे विद्यार्थी आले आणि IQच्या देखील जागा आल्या. ठीक आहे. आणि BHMS साठी किती आहेत? 230 विद्यार्थ्यांनी Admission Cancelled केलेले आहे ऑल कॅटेगरी आणि IQ साठी. आलं लक्षात? ठीक आहे. आता काही नोट्स आहेत ते मी तुम्हाला क्लिअर करतो. ठीक आहे. पहिली नोट हा, BMS आणि BHMS, BMS आणि BHMS totally cancel म्हणजे not joined विद्यार्थी किती आहेत? टोटल 710. हे 710 विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांनी सीट सोडलेली आहे Stray Vacancy Round-1 ला. आलं लक्षात? म्हणजे ते विद्यार्थी आता हे सीट्स कुठे जाणार? Stray Vacancy Round-3 झाला तर 3 मध्ये जाणार आणि स्पॉट राऊंड झाला तर स्पॉट मध्ये जाणार. ठीक आहे. किती? 710 जागा. ठीक आहे. त्यानंतरची नोट पहा, Admission Cancelled झालेले रिझन. आता ज्या विद्यार्थ्यांनी हे 710 विद्यार्थ्यांचे Admission Cancelled झालेले आहे त्यांचे रिझन काय आहे? डॉक्युमेंट्स मध्ये फॉल्ट आलेला आहे, डॉक्युमेंट्स त्यांचे बरोबर टायमाला भेटले नाहीयेत. त्यानंतर फीसमध्ये काही जणांना प्रॉब्लेम आलेली आहे, काही जणांना कॉलेज आवडलं नाही, जे ते ETC जे ते असतील ते. आलं लक्षात? रिझन देखील तुम्हाला समजलं. आता त्यानंतरची नोट पहा, Stray Vacancy Round-2 ला काही Stray Vacancy Round-2 आता जो लागलेला आहे त्या ठिकाणी देखील काही सीट्स कॅन्सल होऊ शकतात, त्या ठिकाणी देखील काही सीट्स कॅन्सल होऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर पहा, कर्नाटका अगेन रजिस्ट्रेशन सुरू झाले कर्नाटकचे आणि ऑप्शन फॉर्म पण झाले आणि त्यांचे ऍडमिशन पण झाले BMS चे. म्हणजे जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये वेट करत होते ते विद्यार्थी देखील या ठिकाणी कटणार. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतरची नोट पहा, MP साठी पण नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, म्हणजे भोपाळकडचे, आणि भोपाळकड पण विद्यार्थी BMS साठी कटणार. विद्यार्थी वेट नाहीत करणार, कटणार ते, BMS असेल BHMS असेल. ठीक आहे. त्यानंतर नोट हा, पुढची नोट, 320 पर्यंत Cut Off राहू शकतो गाईज, 320 पर्यंत हा Cut Off राहू शकतो. मी आपली काउन्सिलिंग BMS ची स्टार्टिंग झाल्यापासून सांगतोय तुम्हाला की 320 पर्यंत राहू शकतो. आणि गाईज शेवटचा विद्यार्थी माझ्या गट फिलिंगनुसार 320 पण राहू शकतो, 310 पण राहू शकतो, 300 पण राहू शकतो, काही होऊ शकतं गाईज, आपल्याला सांगता येणार नाहीये, कारण की काउन्सिलिंग ही पुढे एक्सटेंड झालेली आहे एलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यामुळे, त्यामुळे काहीही होऊ शकतं, आपण एक्सपेक्ट नाही ठेवू शकत. ठीक आहे. त्यानंतर नोटा गाईज, आता तुम्हाला सांगतो मी पुढच्या राऊंडला काय करायचे. आता तुम्ही सिलेक्शन लिस्ट चेक करा, तुमची सिलेक्शन लिस्ट चेक करा, तुमच्यामध्ये किती विद्यार्थी आहेत ते काउंट करा, ते विद्यार्थी किती काउंट करा, ते विद्यार्थी आहेत त्यांना कॉलेज भेटलं नाही म्हणजे चॉईस not available आहे. आणि आणखीन एक तुम्ही काय करा, हे 710 जे आहेत काय म्हणतो तुम्हाला कॅन्सल आणि not join तुमच्या कॅटेगरीचे किती आहेत आणि तुमचा नंबर त्याच्यामध्ये कितवा बसतो हे पहा आणि तुम्हाला समजेल की तुम्हाला सीट भेटेल का नाही. ठीक आहे, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कमेंटमध्ये विचारा किंवा मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.